नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी न्यूज चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर आपण अद्याप आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. आम्हाला ओबीसीतूनच सरसकट आरक्षण हवे असे विधान मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. आम्हाला ओबीसीतूनच सरसकट आरक्षण हवे आहे असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेतल्याप्रमाणे तेच आम्हाला ओबीसीमधून आरक्षण देणार आहेत आणि यावर आमचा पूर्ण विश्वास आहे असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. आम्हाला सरसकट ओबीसीतूनच आरक्षण हवे आहे. सगळ्यांनीच आमच्या निर्णयाचा सन्मान केला आहे. जर आम्हाला मराठा म्हणून आरक्षण दिले गेले तर ते या घटकाला तरी कोर्टात टिकणार नाही, तेव्हा आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार आहोत अशी गर्जना त्यांनी केली. आत्ता मंत्री छगन भुजबळ आणि त्यांचे आणखीन दोघे तिघे मराठ्यांच्या आरक्षणाविरोधात बोलत असले तरी त्यांचा काहीही परिणाम मराठ्यांच्या आरक्षणावर होणार नाही असे ते म्हणाले. आम्हाला ओबीसीतूनच सरसकट आरक्षण हवे आणि आम्ही ते मिळवणारच असे देखील ते म्हणाले. मुख्यमंत्री माननीय श्रीयुत एकनाथ शिंदे साहेब यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेतल्याप्रमाणे तेच आम्हाला ओबीसीमधून आरक्षण देणार आहेत, यावर आमचा पूर्ण विश्वास आहे असे ते म्हणाले. आम्हाला मराठा म्हणून जर आरक्षण दिले गेले तर ते न्यायालयात टिकणार नाही. आम्हाला ओबीसीतूनच सरसकट आरक्षण हवं आहे. सगळ्यांनीच आमच्या निर्णयाचा सन्मान केला आहे, तेव्हा आम्ही ओबीसी म्हणूनच आरक्षण घेणार अशी गर्जना मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. धन्यवाद.